नमस्कार, मी अश्विनी जगपाळ. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Navi Mumbai Airoli sector 8 Shiv Sena शाखेच्या येथे बंडूदादा केणी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बंडू केणी यांनी शाखेमध्ये विविध चेकअपचे आयोजन करण्यात आले होते. इंद्रावती हॉस्पिटलच्या मार्फत हे चेकअप ठेवण्यात आले होते. यामध्ये ECG प्रामुख्याने होते. तसेच बंडूदादा केणी यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमात सहभाग घेतला. तसेच ज्येष्ठ नागरिकांकरिता छत्र्यांचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी असंख्य ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बंडूदादा केणी यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक ममित चौगुले यांनी बंडू केणी यांचे सत्कार केले. दिवा गावचे लाडके सुपुत्र म्हणून ओळखले जाणारे बंडू केणी यांनी श्री स्वामी समर्थ मठामध्ये जाऊन स्वामींचे आशीर्वाद घेत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी श्री स्वामी समर्थ या मंदिरातील सेवकांनी बंडू केणी यांना मायेची शाल व श्रीफळ देऊन त्यांचे सन्मान केले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले.
Happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
यावेळी बंडू केणी यांनी ज्येष्ठ नागरिकांसमवेत वृक्षारोपण देखील केले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to To you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आमच्या या समाजसेवक जे बंडू केणी आहेत, त्यांच्या त्यांच्या आमच्या मंडळातर्फे सेक्टर 10 रहिवासी सेवा मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थातर्फे आम्ही त्याला अधिक शुभेच्छा देतो आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं कार्यामध्ये असंच भरभराट यश मिळो आणि आमचं त्यांचं कार्य आमच्या या सेक्टर 10मध्ये उज्ज्वलित हो, हीच आमची सर्वांतर्फे शुभेच्छा असेल त्यांना.
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण पाहिलं की ते वडिलांपासून त्यांच्या लोकसेवा, म्हणजे वडिलांपासून आता ते त्यांची लोकसेवा ही चालू ठेवली आहे. आरोग्याचा विषय असेल, परत त्यांचं 40+ची टीम आहे, अशा सगळ्याच विषयांमध्ये दादा एक नंबरवर असतात आणि कोणाचीही अडीअडचण असू, बंडू केणी नाव हे सगळ्यांना माहीत असतं आणि ते जातीनी जातात. मग कॉलनी असो की गाव असो, सगळ्यांच्या पाठीशी बंडूदादा असतात आणि मला वाटतं असेच लोक आपल्याला समाजात पाहिजेल आहे, जेणेकरून आपले विकास कामं असतील किंवा काही गोष्टी असतील, आपल्याला अशा व्यक्तींची गरज आहे आणि त्याच्यानी भरघोस पडेल. आणि त्यांना मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच कार्य चालू राहून द्या. आणि मला वाटतं या येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा हा भगवासुद्धा आमचाच फडकणार आहे आणि आमचे लोकप्रतिनिधी म्हणजे निवडून आल्यावर काम नाही करत, आधीच काम करतात. तसं बंडूदादांनी दाखवून दिलं आहे की ते कशा पद्धतीने कामं करतात.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.